कारल्याचे बी पेर ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याचे बी पेर ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याचे बी पेरली व सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याला रोप येऊ दे ग सुनबाई, कारल्याला फूल येऊ दे ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला रोप आलं व सासूबाई, कारल्याला फूल आलं व सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याला कारलं येऊ दे ग सुनबाई, कारल्याला कारलं येऊ दे ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला कारलं आलं व सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याचे कारले तोड ग सुनबाई, कारल्याची भाजी चिर ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याचे कारले तोडले व सासूबाई, कारल्याचे कारले चिरले व सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुनबाई, कारल्याची भाजी खा ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली व सासूबाई, कारल्याची भाजी खाल्ली व सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याचे भांडे घास ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याचे भांडे घासले व सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. मला काय पुसते बरीच दिसते, पूस आपल्या सासऱ्याला सासऱ्याला. मामाजी मामाजी जाऊ का माझ्या माहेरा माहेरा. मला काय पुसते बरीच दिसते, पूस आपल्या जेठाला जेठाला. भाऊजी भाऊजी जाऊ का माझ्या माहेरा माहेरा. मला काय पुसते बरीच दिसते, पूस आपल्या जेठानीला जेठानीला. भाऊजाई भाऊजाई जाऊ का माझ्या माहेरा माहेरा. मला काय पुसते बरीच दिसते, पूस आपल्या नंदेला नंदेला. वंस वंस जाऊ का माझ्या माहेरा माहेरा. मला काय पुसते बरीच दिसते, पूस आपल्या धीराला धीराला. देवरजी देवरजी जाऊ का माझ्या माहेरा माहेरा. मला काय पुसते बरीच दिसते, पूस आपल्या पतीला पतीला. पतिराज पतिराज जाऊ का माझ्या माहेरा माहेरा. आणा फणी घाला वेणी, जाऊ द्या राणीला माहेरा माहेरा. आणली फणी घातली वेणी, आली राणी माहेरा माहेरा.